नमस्कार मंडळी, मी श्रीकांत देवल, गोष्ट गावाकडची म्हणजे S for श्रीकांत देवल. तर आजची रेसिपी आहे जी अलिबागची ताई आहे तिची फरमाईश आहे, तिला वडापाव कसा करतात तो तिला बघायचा आहे. तर तिने आम्हाला काल आम्ही तिच्याकडे गेलो होतो, तर तिने आम्हाला सांगितलं की दादा माझी एक रेसिपीची फरमाईश आहे ती पूर्ण करा. म्हणजे अशा तिच्या दोन आहेत, तर त्यातली एक आम्ही आत्ता दाखवणार आहोत आणि एक आम्ही श्रावणामध्ये दाखवणार आहोत. तर ती रेसिपी वडापावची आहे. तर ती बोलली की करून दाखवा कसं करतात ते. तसं मी म्हणाली बाहेर खाते वडापाव, पण बोलते घरचं ते घरचंच असतं. बरोबर आहे मंडळी, घरचं जेवण ते आपलं घरचंच असतं. तर आज आज आपण वडापाव करणार आहोत, तर बघूया त्यासाठी काय काय लागेल ते. चला तर मग हे पहा, हे मी बटाटे चिरून घेतलेत. आता त्याच्यात पाणी ओतून ते वाफ शिजायला ठेवणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात, म्हणजे ते पटकन शिजतील आणि जरा वेगळी चव होईल.
आम्ही आखे आम्ही आखे बटाटे टाकत नाही, चार बट एका बटाट्याचे चार तुकडे करतो.
हां, मोठा जर बटाटा असेल तर त्याचे चार तुकडे करायचे, कारण अख्खा पटकन शिजायला जात नाही. आणि हे बघा, हे त्याच्यासाठी लागणारे जे चटणी आहे, म्हणजे त्याच्या ते काय बोलतात बटाट्याचं शिजल्यावरती त्याच्यावरती टाकतात ओली हिरवी चटणी, तर त्यासाठी मी घेतल्यात मिरच्या जरा जास्तच घेतल्यात, जरा झणझणीतपणा येण्यासाठी.
हे असं.
आलं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, हा इथे तुम्हाला कढीपत्ता दिसत असेल, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतले आणि ही लसूण घेतले. तर ह्याचं वाटण करणार आहे. तर आपण भेटू पाच दहा मिनिटांनी. आता आपण डायरेक्ट बटाटे शिजले आणि वाटण वगैरे झालं का मग आपण भेटू. मंडळी, मी टोप छोटा तापत ठेवला आहे फोडणीसाठी, त्याच्यात मी दोन चमचे मी तेल टाकलं आहे. आता मी त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे आणि राई थोडीशी. आपलं तडतडलं आहे राई जिरं, तुम्ही बघताय. आता त्याच्यामध्ये मी ही चटणी आहे जे वाटण मी दाखवलं होतं ते टाकतो आणि लसूण आणि थोडीशी आपण हळद टाकू.
लसूण लसूण.
ही मी फोडणी देण्यात दिली आहे. तुम्ही बटाट्याची भाजी आपण नॉर्मल भाजी करतो बटाट्याची तशी केली तरीसुद्धा चालेल. थोडंसं आपण मीठ टाकू त्याच्यावर.
मस्त सुगंध सुटलाय फोडणीचा. थोडंसं चिमटीभर मीठ टाकलंय. आपण आता गॅस बंद करू आणि ते जे बटाट्याचं शिजवलेत बटाटे ते मॅश केलेत आणि त्याच्यावरती ही ती द मगाशी दाखवली चटणीचं साहित्य, त्याची चटणी करून त्याच्यात टाकून ठेवलेली आहे, तर ती आपण आता हॅलो.
चालू केलं.
तर मंडळी हे बघा
हे बघा ते हां घ्या.
आपलं फोडणीचं फोडणी केलेलं ते मी ह्याच्यावरती टाकतोय. थोडंसं ह्याच्यात आपण बॅटर टाकूया, ते पुसून घेऊ, जेणेकरून आपली राहिलेलं गाळ फुकट जाणार नाही. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण वरून नुसती हळद टाकूया, जरासा कलर येण्यासाठी. आणि नावापुरतं आपण त्याच्यात मीठ टाकू, कारण आपण बटाटा शिजताना मीठ टाकलेलं आहे आणि आता फोडणीला मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपण आता थोडंसंच मीठ टाकूया. नंतर आपल्या पिठामध्ये सुद्धा मीठ येईल आणि आपण आता ते चांगलं कालवून घेऊ. तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा करू शकता आणि मग ते करू तसं करू शकता. हे मी तुम्हाला ती उलट तुम्हाला साधी सोपी कृती पटेल येईल, ही जराशी कठीण आहे. हे आमचे असे महिन्यातून एकदा तरी आमचे होतातच, कारण मी वडापाव लवर आहे. विकतचे क्वचित आम्ही खातो, घरीच जास्त करतो. तोच वडापाव आता बघायला आमच्या इकडे गेलं अलिबाग सायठीला तर तो पंधरा ते वीस रुपयाला पडतो. एक वडापाव आपण खाऊन पोट आपलं भरत नाही, म्हणून आपण पोट जास्त भरायचं वडापाव खाऊन, म्हणजे आपलं मन पण भरेल.
हे पहा, असं कालवून घ्यायचं. आजची सकाळची घडलेली हकीकत तुम्हाला मी सांगतो, आठवण म्हणून. मला आत्ता आठवण आली. एक ताई आहेत, सबस्क्रायबरच आहेत त्या. तर त्या मी त्यांच्या लाईव्हवरती गेलेलो होतो, तर त्यांच्या आईनी छानपैकी असे मोत्याचे दागिने केले होते. तर त्या दाखवत होत्या आम्हाला की माझी आई भरपूर असं करते आणि त्या सुंदर भजन म्हणतात. तर त्या म्हणत होत्या की आई माझी स छान छान करते, की हे हे ऐकून आणखीन छान छान आईबद्दल त्या सांगत होत्या. तर मला थोडंसं भावूक झालो मी आणि मी जवळजवळ अर्धा तास मी जवळजवळ रडतच होतो. काय माहिती नाही मला काय झालं होतं ते, एवढं ते त्या चांगलं सांगत होत्या. मग त्यानंतर ताई मला म्हणाल्या की दादा तुम्ही का रडताय, घाबरू नका, मी आम्ही आहोत सपोर्टला, सगळेजण तुमच्या सपोर्टसाठी आहोत, टेन्शन घेऊ नका, आहोत आम्ही. मी म्हटलं बरं ताई, आहे मी, आहे, ठीक आहे. अशी ती दुपारची आमची घटना घडली माझी. तुम्हाला जर माझ्या लहानपणापासून ते आत्तापर्यंत जर स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर तीसुद्धा मी तुमच्यापर्यंत तुम्हाला सांगेन. फक्त मला तुम्ही सांगा की दादा सांगा म्हणून. कसं आहे, कोण सांगत नाही तर मग आपण मला वा मला ते पट पटत नाही. सांगत नाही मग आपण कशाला सांगायचं. कसं कसं मी लहानपणापासून ते आत्तापर्यंत मी कसा आलो इथे इथपर्यंत आणि कशा कशा परिस्थितीतून मी पुढे आलो आम्ही, ते तुमच्यापर्यंत मला सांगायला खूप आवडेल. प्लीज त्याच्यावरती कोणी वाईट कमेंट करू नका, एवढं मात्र खरं आहे. एवढं मात्र करा तुम्ही की त्याच्यावरती कोणी वाईट कमेंट करू नका, कारण ती माझी आयुष्यातली सत्य घटना आहे. तर हे आपलं बॅटर झालेलं आहे. आपण आता त्याचे गो वडे करूया गोल गोल असे. बघा, हे असे करायचे. हे बघा, जास्त मी बोलत नाही आता, कारण पाठीमागून मला कॉल येत आहेत. जास्त नका बोलू, तुम्हाला टेन्शन येईल.
अजून चपटा कर जरा,
अजून करू नको, अजून एवढा पण बास झाला. जर फुटला बिटला तर परत पंचायत होईल.
नाही तर मी कर मी करू.
जरा घट्ट मळायचं. चालू आहे. हे बघा, हे बघा, हे असे करायचे. तुम्हाला कसे वाटतात, तुम्ही गोल लाडू टाईप केलेत तरीसुद्धा चालतील, जसे जमतील तसे करा, कारण तो वडापाव आहे, तो कसाही असतो, खायचा तो आहे आपल्याला पोटामध्ये. तर मग आपण भेटू हे सगळं करून झाल्यावरती डायरेक्ट तळायला. तोपर्यंत ब्रेक घ्या. आते है आते है अभी आते है. तर मंडळी, हे आहे आपलं पीठ आणि हे आपले केलेले वडे. तर आणि तेल तापत ठेवलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. आता आपण एक एक वडा त्याच्यामध्ये तळून काढूया. जसं तुम्ही भजीला पीठ कालवता तसंच कालवायचं आहे. इथे तो केलेला जो गोल वडा आहे तो पिठात बुडवायचा. हा बघा, असा त्याला पिठात बुडवायचा आणि त्याला मस्तपैकी दोन्ही बाजूनी आंघोळ घालायची. इतकी आंघोळ घालायची की तो त्याच्यात रममाण होईल. टाकूया आपण हे गोल, हे बघा, हे गोल केलेत ते पण आपण टाकूया. मी काय इकडा चांगला काय कुक नाही आहे, पण मला जसं जमतंय तसं मी तुमच्यापर्यंत दाखवतो. मी काय ह्याच्यामध्ये एक्सपर्ट नाही आहे, आपलं शिकून बघून.
काय चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सांगत जा. तर आपण आता ते ढवळून घेऊ. हे बघा आपले कसे वर आले. हे पहा, आजची फरमाईश वडापावची सौ जान्हवी मयेकर अलिबाग यांची आहे. त्यांनी आम्हाला काल सांगितलं की दादा मला वडापाव कसा करतात तो दाखव. तर त्याप्रमाणे आज त्यांची एक फरमाईश पुरी झाली. अजून एक त्यांची फरमाईश आहे, ती पण तुमच्यापर्यंत येईल, पण ती श्रावणामध्ये येईल. कारण ती जी पदार्थ तो जो पदार्थ आहे तो खास करून श्रावणातच खातात. पण तो मला जरा कमेंट करून सांगा की तो पुढचा पदार्थ जो येईल श्रावणातला, जो तिने सांगितला आहे तो ती सोडून ती जी व्यक्ती आहे ताई आपली अलिबागची जान्हवी, सौ जान्हवी मयेकर, ती व्यक्ती सोडूनच फक्त कमेंट करणार. बाकी बाकीच्यांनी कमेंट करा आणि सांगा की ती व्यक् ती तो पदार्थ आहे तो काय आहे.
आणि व्हिडिओ स्किप करत करू नका, पूर्ण बघा. तर आपले हे वडे तळायला टाकले होते ते आता तयार झालेत. तुम्ही बघू शकता कसे वरपर्यंत आलेत टम्म फुगून. आपण आता ते काढूया. तेल नीट पागळून घ्यायचं. आम्ही पीठ कालवताना त्याच्यामध्ये सोडा अजिबात टाकलेला नाही. पड पड खाताना कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटणार आहे ते पण सांगा. हा, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं. आता आपण बाकीचे वडेसुद्धा असेच तळून घेऊ आणि भेटू फक्त थोड्या वेळाने. आता है अभी हम इधर जाने का नहीं, आएगा आएगा जल्दी आएगा. हाँ या हे बघा आपल्याकडे आहे आज बटाटा वडा, ह्या वडा पाव, चटणी, लाल चटणी आणि मिरची. आता ते आता तुम्हाला ते पण दाखवायला हवं ना, तो कसा खायचा तो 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 कसा खायचा तो पण तुम्हाला दाखवायला हवा आता, बरोबर आहे ना. मग आपण आता त्याच्यामध्ये थोडीशी, पण मी याच्यात मिरची खाणार नाही आहे, मला आवडत नाही आहे. हां, मी मिरची नाही खाणार आहे. त्याच्यामध्ये अशी मस्तपैकी बघा बघा ही ना अशी मस्तपैकी भरभरून त्याच्यामध्ये चटणी भरायची, हा वडा त्याच्यावर ठेवायचा, पुन्हा इकडे चटणी टाकायची आणि असा ठेवायचा एकावर एक. हा बघा झाला आपला वडा पाव तयार. आणि आता हा असा तोंडाला खायचा, तोंडाने. हवाय तुम्हाला? घ्या घ्या, चांगला झालाय, घ्या घ्या घ्या. परत बोलायला दिला नाही म्हणून. अहो घ्या हो, कोण बोलतोय तुम्हाला देत नाही म्हणून, घ्या. मी सांगतोय ना घ्या. मला तर नको नको तर राहू दे, मीच खातो, पण परत बोलू नका दिला नाही दादानी. हां, तर आता बघा, हां असा घ्यायचा. आ होय होय, काय मस्त झाला आहे, एकदम टेस्टी. तुम्ही पण करून बघा आणि इतरांना सांगा कसा करायचा तो. एकदम मस्त झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ते वरती बाजूला कोपऱ्यात जी बेल दिसेल तिथे जरा जोरात बटन दाबा, म्हणजे जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. हां, तर मग हवाय का, देऊ का? आहेत आपल्याकडे, एवढं असं काय नाही आहे, भरपूर आहेत, एवढेच नाही आहेत, भरपूर आहेत, पोट भरणार आहे भरपूर, सगळे आले तरी भरपूर आहेत. तर मग बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.